नमस्कार. प्रतिमा खूप विचार करत असते. ती म्हणत असते, सायली तर खूप चांगली मुलगी आहे हे मला चांगलंच माहिती आहे, कारण सायली कधीच कोणाच्या वाईटाचा विचारच करू शकत नाही. खरं म्हणायला गेलं तर प्रत्येक वेळेला सायली स्वतःचा विचार करेल असं होऊच शकत नाही. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं हे तिचं जरा चुकलंच, पण बाकी गोष्टीत जर का बोलायला गेलं तर मला पूर्णपणे खात्री आहे की सायली कधीच चुकू शकत नाही. आणि सहजच प्रतिमा हॉलमध्ये येत असताना प्रिया अस्मिताशी बोलत असते. त्याच वेळेला प्रतिमा सर्व काही प्रियाचं बोलणं ऐकते आणि ती तिच्या रूममध्ये जाऊन तिच्या सनसनीत कानाखाली मारत तिला फरफटत सुभेदारांच्या घरात घेऊन येते. जेव्हा प्रतिमा सुभेदारांच्या घरात प्रियाला घेऊन येते आणि ती जोरात आपटते तेव्हा पूर्णाजी मोठ्याने ओरडते, प्रतिमा अगं हे काय चाललंय? तू तुझ्या अशा लेकीशी कसं काय वागू शकतेस? तेवढ्यात रविराज पूर्णाजीला बोलतात, पूर्णाई अहो आम्ही सुद्धा तेच विचारण्याचा प्रयत्न करतोय, पण ही बोलेल तर खरं ना, ही काही बोलतच नाही, काही समजूनच घेत नाही. मला तर काय करावं तेच कळत नव्हतं. शेवटी तुम्हीच प्रश्न विचारला ते बरं झालं. अगं तन्वी बाळा, तू काय केलंयस की तुझी आई एवढं चिडले? हे ऐकून लगेच प्रिया बोलते, खरं सांगू का, मी काहीही केलेलं नाही. मी काय कशाला करेल? मम्मानी मला असं का आणलं तेच मला समजलं नाही. मी आईला कितीतरी समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण आईने माझं काहीच ऐकलं नाही. मला तर आता काय करावं तेच समजत नाही. तेव्हा प्रतिमा बोलते, आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरी सुद्धा तुझं मुस्काट फोडेल. अगं लाज वाटत नाही का गं तुला असं वागताना? तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी तू काही केलंयस का? कारण तू जर का काही केलं असशीलच तरच ही असं वागणार, नाहीतर ही असं वागू शकत नाही, याची मला पूर्णपणे खात्री आहे. तू असं काय केलंयस मला सांग. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, मी काही केलेलं नाही पूर्णाजी. तेव्हा लगेच प्रतिमा अस्मिताजवळ जाते आणि अस्मिताच्या थोबाडीत खेचत अस्मिताला बोलते, लाज नाही वाटली तुला? अगं या मुलीच्या नादाला लागतेस आणि स्वतःच्या भावाचा संसार उद्ध्वस्त करतेस. अगं ती सायली या घरासाठी किती योग्य आहे. त्या सायलीने या घराला एकत्र बांधून ठेवलं होतं. या घरातील हरवलेली तुमचा आनंद तिने परत आणला होता, तो आनंद म्हणजे मी. पूर्णाई खरंच तू विसरलीस सायलीला? सायलीनेच मला या घरात आणलं होतं. तेव्हा पूर्णाजी म्हणते, नाही विसरले मी, सगळं काही लक्षात आहे, पण कितीही काही झालं तरी सुद्धा सायली जे काही वागले ते विसरता येणार नाही.
तेव्हा मोठ्यानी प्रतिमा बोलते, तुझं सगळं म्हणणं मला पटतंय, मला काही पटत नाही अशातली गोष्टच नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी तू तिच्याशी असं वागायला नको होतस. अगं तू या मुलीवरती विश्वास ठेवलास, पण याच मुलीने सर्व कारस्थानं केले. आता तन्वी तू स्वतःच्या तोंडाने सांगणार आहेस की नाही ते मला सांग. तेव्हा मात्र स्वतःच्या कारस्थानांचा पाडा तन्वी स्वतःच्या तोंडाने वाचते. तेव्हा मात्र रविराज सर तन्वीचंच म्हणजेच प्रियाचं थोबाड फोडतात आणि ते प्रियाला म्हणतात, मी तुला प्रत्येक वेळेला म्हणत आलोय की तू आमची मुलगी आहेस, पण तुझ्यामध्ये आमच्यातले काहीच गुण नाहीत. प्रतिमा कायम घराला जोडून ठेवणारी, पण तू मात्र घरातून माणसं कशी तुटतील याचा विचार करणारी. मला खरं तर तुझ्या याच गोष्टीचा खूप राग येतो. खरं सांगायला गेलं तर तू असं का वागतेस तेच मला समजत नाही, पण प्रत्येक वेळेला तुला माफ करू असं होणार नाही ना. तन्वी, तू जे काही वागलेस ना ते खूप चुकीचं वागलेस आणि याची शिक्षा तुला मिळायलाच हवी. तेव्हा लगेच तन्वी म्हणते, बाबा मला मान्य आहे मी चुकीचं वागली असेल, कदाचित मी खूप चुकीचं वागले, पण त्यासाठी सुद्धा अर्जुनच जबाबदार आहे, कारण अर्जुनने मला फसवलं आणि त्या मुलीशी लग्न केलं. माझ्या मनात अर्जुनविषयी प्रेम कायम होतं. मी त्याला प्रत्येक वेळेला ते प्रेम सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मात्र माझा कधीच विचार केला नाही. पण आता खरंच बस झालं बाबा, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जर का ऐकायचं असेल तर तुम्हाला माझं ऐकावं लागेल. तेव्हा कल्पना पुढे होते आणि कल्पना प्रियाचं थोबाड फोडत म्हणते, लाज वाटली नाही तुला असं वागताना? अगं तुझ्यामुळे मी माझ्या सुनेवरती संशय घेतला, मी माझ्या सुनेला घराबाहेर काढलं, पण हे सगळं काही तुमचं नाटक रचलेलं होतं हे माझ्या का लक्षात आलं नाही? मी असं मुळात का वागले? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, मम्मा प्लीज, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे खरंच होतं. तेव्हा प्रतिमा बोलते, हो ना, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे खरंच होतं, पण काही झालं तरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असून सुद्धा अर्जुन आणि सायलीमध्ये. तेव्हा प्रतिमा बोलते, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे खरंच होतं, पण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असून सुद्धा सायली आणि अर्जुन मध्ये खूप प्रेम होतं आणि ते प्रेम मात्र तू विसरलीस. तेव्हा लगेच कल्पना बोलते, प्रतिमा तुला माहिती नाही आज तू केवढं मोठं काम केलंयस. अगं या प्रियाला प्रत्येक वेळेला स्वतःच तेच खरं करायचं होतं, पण आज मात्र तू सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश केलास. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, खरं सांगू का कल्पना, मला त्याच दिवशी तुझ्याशी बोलायचं होतं, पण तू काही गोष्टी समजण्याच्या मनस्थितीतच नव्हतीस, म्हणून तर मला समजवायला जमत नव्हतं. पण खरं सांगू का, सायलीसारखी सून मिळणं याला सुद्धा नशीब लागतं.
सायलीने या घराला जोडून ठेवलं. या घरातल्या प्रत्येक माणसावरती तिने जीवापाड प्रेम केलं. या घरातल्या माणसाच्या नखाला सुद्धा काही लागलं तरी सुद्धा तिच्या काळजाला लागत होतं. अगं अशी सून होती आणि ती खरोखर तुम्हाला फसवेल. मान्य आहे तिच्या हातून एक चूक झाली, पण ती चूक सुद्धा तिला करावी लागली होती. तिला खोटं बोलावं लागलं होतं, ते सुद्धा नाईलाजाने. तेव्हा सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला लगेच प्रियाच्या झिंजा उपटत रविराज सर तिला घराबाहेर ढकलतात आणि तिला म्हणतात, यापुढे सुभेदारांच्या घरात तू कधीच पाऊल ठेवायचं नाहीस आणि जर का तू पाऊल ठेवलंस तर मी काय करेन हे मला माहिती नाही. आणि ते जोरात तिला ढकलतात आणि रविराज सर स्वतः अर्जुन समोर हात जोडतात आणि अर्जुनला बोलतात, सिनियर ज्युनियर मला माफ कर. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर अरे असं काय करतोयस, तुला माझी माफी मागायची गरज नाही. मला पूर्णपणे खात्री आहे तुला जर काही माहिती असतं तर तू माझ्याच पाठीशी ठामपणे उभा राहिला असतास. अरे हे सर्व तन्वीची कारस्थानं होती. तन्वीच्या बोलण्यात मी येणार नव्हतो, पण बाकीचे सगळेजण फसत चालली होती. पण प्रतिमा आत्या तुझे खास करून आभार, कारण तू स्वतः हे सर्व काही सत्य सर्वांच्या समोर आणलंस. मी कसे आभार मानू तेच मला समजत नाही, पण खरंच thank you. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या अर्जुनला बोलते, अर्जुन अरे सायलीने माझ्यासाठी काय केलं हे मी तुला शब्दात सांगू शकत नाही आणि मी तिच्यासाठी एवढं करणार नाही. अर्जुन मी सायलीसाठी काही करू शकते. मी माझ्या सायलीला परत आणायला, या घरात तिला मान द्यायला काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. अर्जुन प्लीज तू असा विचारच करू नकोस की मी खरोखर तिचा विचारच केला नाही म्हणून. तेवढ्यात कल्पना पुढे होते, पण अर्जुन मात्र तिथून निघून जातो. त्याच वेळेला पूर्णा आजी कल्पनाला बोलते, कल्पना शांत हो, कारण अर्जुन आता चिडलाय. अर्जुनला आता काही गोष्टी नाही पटत आहे, त्याला आपला राग आलाय आणि चिडणं सुद्धा स्वाभाविकच आहे ना. तू जरा विचार कर ना. तेव्हा कल्पना बोलते, पूर्णाई माझं चुकलं, मी माझ्या मुलांना ओळखायला चुकले. ज्या वेळेला माझ्या मुलांना माझ्या आधाराची गरज होती तेव्हा मात्र मी तो माझा आधार काढून घेतला आणि माझ्या मुलांना एकटं पाडलं. पण आता मात्र नाही, आता मात्र मी माझ्या मुलांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि त्यांच्यामध्ये जर का कोणी आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं तंगडं मोडून हातात द्यायला सुद्धा मी तयार आहे. तेव्हा अस्मिता अलगद तिथून निघून जाते. त्याच वेळेला रविराज सर कल्पनाला बोलतात, वहिनी तुम्ही नका काळजी करू, मी त्याच्याशी बोलतो. तो आता जरा चिडलाय, जरा रागवलाय, पण तो समजून घेईल आणि तो तुमच्याशी बोलेल.
हे ऐकून कल्पनाला खूपच बरं वाटलेलं असतं. त्याच वेळेला रविराज सर अर्जुन जवळ जातात आणि अर्जुनला बोलतात, अर्जुन, तुझ्या मम्माचं काही चुकलं नाही, तू का तिच्यावरती रागवलायस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर, तू असं कसा काय बोलू शकतोस? ज्या वेळेला सायलीला मम्माची गरज होती, ज्या वेळेला आम्हाला मम्माचा आधार पाहिजे होता, त्यावेळेला मम्मानी आमच्या काळजावरती घाव घातला आणि स्वतःहून सायलीचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढलं. आता खरंच मला खूपच काळजी वाटायला लागले, खूपच वाईट वाटायला लागलंय, पण काही झालं तरी सुद्धा मी आता मम्माला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र कल्पना दाराआड उभी राहून हे सर्व ऐकत असते. तेव्हा कल्पनाला प्रतिमा आधार देत असते आणि म्हणत असते, अगं घाबरू नकोस, तो तुझाच मुलगा आहे, कधी नाही कधी तरी तो तुला माफ करणारच, माझी पूर्णपणे खात्री आहे, त्यामुळे तुला घाबरायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, प्रतिमाने पूर्णाजी किंवा सुभेदार कुटुंबाचे डोळे उघडले, पण खरोखर प्रिया नावाचा काटा अर्जुन आणि सायलीच्या आयुष्यातून कायमचा वजा होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.